तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. कालच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ते म्हणजे कुर्ला स्थानकावर कशा प्रकारे घाणेरड्या पद्धतीने लिंबू सरबत लोकांना दिलं जातं आणि त्याच बाबतीतली ही ब्रेकिंग बातमी आहे. कुर्ल्याचा घाण लिंबू सरबताचा स्टॉल जो आहे तो अखेर सील झालेला आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओ नंतर अधिकाऱ्यांनी अखेर या स्टॉलवर कारवाई केली आहे. घाण पाण्यापासून हे सरबत बनवतानाचा व्हिडिओ हाती लागला होता. तो व्हिडिओ टीव्ही नाईनने सगळ्यांना दाखवला. त्यानंतर टीव्ही नाईनच्या बातमीचा इम्पॅक्ट म्हणजे कुर्ल्याच्या फलाट क्रमांक सात आणि आठ वरचा हा घाणेरडा लिंबू सरबतचा स्टॉल अखेर सील झालेला आहे. तापमानाचा पारा खूप वाढत चालला, त्यामुळे बाहेर पडताच उन्हाची झळ लागते आणि लोक स्टेशनवर लिंबू सरबत सारखी दुकानं असतात तिथे जातात. सध्या हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खरंच आपण आपलं आरोग्य किती धोक्यात आहे याचीच ही प्रचिती येते, परंतु टीव्ही नाईनच्या बातमीचा हा इम्पॅक्ट आहे. सध्या तापमानाचा पारा चांगला चढत आहे. बाहेर पडताच उन्हाची काहिली शमवण्यासाठी अनेक ज्यूस स्टॉल्स दृष्टीत पडतात. मग रेल्वे स्टेशन आणि बाहेरील स्टॉल्सवर आपण थांबतो आणि सरबताचा आस्वाद घेतो. मात्र अशा स्टॉलवर ज्यूस पिताना जरा सावधान, कारण कुर्ल्याच्या फलाट क्रमांक सात वरील एका जीवघेण्या लिंबू सरबताचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. हे थंड तुमच्यासाठी मृत्यूदंड ठरू शकतं.
लिंबू सरबत पिताय? सावधान. उन्हाची काहिली शमवण्यासाठी थंड घेताय? सावधान. थंड ठरू शकतो आयुष्यभरासाठी दंड. आय लिंबू पाणी, limbu sharbat अशी आरोळी तुम्ही नेहमीच रेल्वे प्लॅटफॉर्म किंवा रेल्वे स्टेशनच्या बाहेर सुद्धा ऐकली असेल. हे पिवळे सोनेरी लिंबू पाहिल्यानंतर आपला घसा आणखीनच कोरडा पडतो आणि उन्हाळ्यात याच लिंबांपासून बनलेल्या तयार गारेगार सरबत पिण्यासाठी तुमची जीभ नाही लालसावली तरच नवल. मात्र लिंबू सरबत बनवण्याच्या पद्धतीची ही खरी दृश्य पाहिल्यानंतर कदाचित तुम्ही तुमचा लिंबू सरबत पिण्याचा मोह आवरता घ्याल. हे आहे कुर्ला रेल्वे स्टेशनवरचा फलाट क्रमांक सात आणि आठ. त्याच ठिकाणी ही व्यक्ती या घाणेरड्या जागेत या टाकीतल्या पाण्यानं लिंबू सरबत बनवतीये.
नीट पहा ही व्यक्ती नेमकी काय करतेय. त्यानं आधी लिंबू या बादलीत पिळले. आता ही बादली सुद्धा कितपत स्वच्छ आहे आणि सुरक्षित आहे हाही एक प्रश्नच आहे म्हणा. तर त्यानं या बादलीत आधी खूप सारी लिंबू पिळून घेतली. नंतर त्यात त्यानं या कपडे धुण्याच्या टाकीतलं पाणी ओतलं. ती टाकी किती दिवसांपासून स्वच्छ केलेली नसेल ते त्या परमेश्वरालाच ठाऊक. मग त्यात त्यानं बर्फ टाकला आणि मग चवेसाठी साखर मीठ घातलं. आणि हे असं सरबत आपण सुज्ञ नागरिक मोठ्या आवडीने पित असतो. बरं, हा सभोवतालचा परिसर पाहिलात, तोही किती अस्वच्छ आहे. कशा प्रकारे हा नराधम प्रवाशांच्या जीवाशी खेळतोय पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं घडतंय मध्य रेल्वेच्या डोळ्यादेखत. तेव्हा मध्य रेल्वेचे अधिकारी इकडे लक्ष देतील का आणि या अमानवी कृत्यांना चाप बसवतील का? प्रतीक्षा आहे ती पोलिसांच्या कारवाईची. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.